म्हणजे शेतकरी पुत्र म्हणून एखादा आमरण उपोषण करतो त्याला कोणताही पदाधिकारी, पक्षाचा कार्यकर्ता न्याय देत नाही. शोकांकिता वाटते, सिल्लोड सोयगाव या मतदारसंघाचा विद्यमान आमदार अब्दुल सत्तार या ठिकाणी आला का? त्याने विचारपूस केली का? अरे सरकार जाऊ द्या, एखाद्या दसऱ्याच्या निमित्ताने सुट्टी असती म्हणून तो घरी त्याच्या फॅमिलीसोबत दसरा निमित्त आनंद व्यक्त करतो. परंतु या मी एका गावचा मी देखील सरपंच आहे, भाऊ देखील सरपंच आहे. जर शेतकऱ्यासाठी हे जर उपोषण करत असेल, यांची कोणी दखल घेत नसेल, तर आपल्या तालुक्याचा आमदार अब्दुल सत्तार हा कुठे आहे? इथे येऊन त्यांनी विचारपूस केली का की त्यांनी ह्या ठिकाणी येऊन विचारायला पाहिजे की भाऊ आपली जी मागणी आहे मी वरिष्ठ तारांना पाठवतो, मंत्रालयात पाठवतो, सचिवला पाठवतो. या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तार आलेच नाही. त्यांची भूमिका काय? तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहात का? ते या ठिकाणी आत्ताचा विद्यमान आमदार असून ते माजी कृषी मंत्री आहे. कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांविरोधात एवढी तुम्हाला अडचण काय? आणि या सगळ्या गोष्टी असताना या सगळ्या गोष्टी असताना आमदार अब्दुल सत्तारचं या सिल्लोड शहरामध्ये स्नेहनगर इथं तो रहिवासी आहे. रहिवासी असताना या आमरण उपोषणाला अन्य त्याग करून आमरण उपोषण करतोय मंगेश भाऊ साबळे. त्यांच्या ठिकाणी एक कार्यकर्ता आला, एक प्रतिनिधी आला काय? तुम्ही तुमचे कर्मचारी इथं बसवता आणि लोकांवर त्या कर्मचाऱ्यावर दबाव टाकता आणि अन्न त्याग करणारा माणूस त्याचं शेतकऱ्यासाठी लढतोय, का बरं हजर नाही? काय विषय तुमचा? म्हणजे मंगेश भाऊ साबळे हे शेतकऱ्यासाठी लढताय, यांचं खच्चीकरण करायचं का? तुमच्यापर्यंत जर गलत मेसेज आला असेल की मंगेश भाऊ हा फक्त स्टँड करतो, हे सोडून द्या साहेब. तुम्ही तुमचं आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. मी आजपर्यंत मी एका दैनिकाचा संपादक आहे, सरपंच आहे, मी सर्व बघितलं. या ठिकाणी सगळ्या संघटनाने इथे येऊन पाठिंबा दिला, पण विद्यमान आमदार अब्दुल सत्तार पाठिंबा दिला का? कशाच्या आधारावर? तुमची काय एवढी मोठी गुर्मी? इथं येऊन तुम्ही पहिले त्यांची विचारपूस करून सरकारला प्रधान सचिवापर्यंत मेसेज गेला पाहिजे. सरकारचा शेतकऱ्याबद्दल काय अडचण आहे? जर नुकसान भरपाई तुम्हाला पंचनामा करता, अरे तुम्ही खेडोगाडी गाव खेड वस्त्यावर जाता, नदीकाठी जाता आणि पंचनामा करता आणि सांगता की आम्ही नुकसान भरपाई देऊ. अरे बाबा, तुम्ही विद्यमान आमदार आहे, इथे तुमच्या आमदार तुम्ही ज्या सिल्लोड सोयगावमध्ये जिथून तुम्ही निवडून आले त्या ठिकाणी आमरण उपोषण करणारे मंगेश भाऊ साबळे त्यांच्या ते या घटनास्थळी तुम्ही इथं येऊन बघत नाही, बोलत नाही. अरे तुमचा एखादा प्रतिनिधी दाखवा. शिंदे सेना म्हणजे सत्तार सेनाचा एखादा प्रतिनिधी येऊन कोणी इथं बोललं का की बाबा तुमची काय परिस्थिती आहे? अरे रक्ताचा स्राव होत असताना त्या व्यक्तीला माहित आहे की उपोषण केल्यावर पोटात अन्न नाही, नाकातून रक्त येतंय आणि इथे एखादा कार्यकर्ता कोणीच नाही.
विविध संघटनाचे कार्यकर्ते म्हणतात की सरकारी दवाखाना बोलवा, डॉक्टर बोलवा, त्यांचं चेकअप करता. आणि आमदार अब्दुल सत्तार कुठे आहे? आमदार अब्दुल अब्दुल सत्तारची भूमिका काय? आमदार अब्दुल सत्तारला एक सांगतो, या गो- असे भामटेगिरी, असे लोकांच्या इथं जाऊन शेतामध्ये ज्याचं नुकसान झालं ते असे ढोंगीपणा, हे शेंगागिरी इथं चालणार नाही. या ठिकाणी केवळ केवळ जो व्यक्ती उपोषण करतोय अन्न त्याग करून, असं अमर उपोषण म्हणजे केवळ नाही, अन्न त्याग करून ज्याने आईने सांगितलं म्हणून एक पाण्याचं घोट घेतलं, अशा व्यक्तीकडे आपण दखल घेत नाही. तुमचं काय कार्य सांगता महाराष्ट्रभर? तुम्ही बाईट दिला तर खूप मोठे आहे.